नमस्कार. आता अर्जुन चैतन्य मिळून प्लॅन करतात की आपण सायकॉलॉजिस्टसमोर प्रियाची चौकशी करायची, आपण तशी आता परमिशन काढूया. म्हणून चैतन्य म्हणतो, मी आहे ना, मी जाऊन परमिशन काढतो. आता चैतन्य जाऊन परमिशन घेतो तर सायकॉलॉजिस्ट परमिशन देतात. तर आता इकडे प्रताप हा काहीतरी शोधत असतो. सायली किचनमधून बघत असते आणि विचारते, बाबा तुम्ही काय शोधताय, काय हवं आहे तुम्हाला? न्यूजपेपर हवा आहे की तुमची डायरी हवी आहे? तो म्हणतो, अगं ते काही नको, न्यूजपेपर वाचायला मला 4 डोळे लागतात, माझे 2 डोळे आहेत, 2 डोळे कुठे गेले? आणि चष्मा त्याला हवा असतो आणि तो चष्मा त्याच्या डोक्यावरच असतो, पण तो इकडे तिकडे शोधत असतो. आता सायली म्हणते, बाबा तुम्ही चष्मा शोधताय का? प्रताप म्हणतो हो. आणि आता सायली प्रतापच्या डोक्याकडे बघते आणि हसायला लागते. प्रताप म्हणतो, काय झालं हसायला? सायली म्हणते, बाबा तुम्ही इथे बसा. आणि सायली त्याला बसवते आणि त्याच्या डोक्यावरचा चष्मा काढते आणि डोळ्यांवर घेते. प्रताप म्हणतो, अरे बापरे, माझ्याजवळच होता का? यालाच म्हणतात काकेत कळसा आणि गावाला वळसा. त्या दोघांची गंमत अर्जुनसुद्धा बघत असतो आणि तो पण हसतो आणि सायलीसुद्धा खूप हसत असते. आता अर्जुनला चैतन्याचा फोन येतो. तो म्हणतो, अर्जुन आपलं काम झालं आहे, गुड न्यूज. अरे त्या सायकॉलॉजिस्टने आपल्याला परमिशन दिली आहे. ते ऐकून आता अर्जुनला आनंद होतो. तो म्हणतो, म्हणजे आता आपण प्रियाची चौकशी करू शकतो, मग आता आपण लगेच रविराज सरांना नोटीस पाठवूया. आता अर्जुन लगेच सायलीला सुद्धा सांगतो. सायली म्हणते, वा बरं झालं. आता इकडे रविराजकडे नोटीस येते. नागराज तिथेच बसलेला असतो. तेवढ्यात प्रिया येते आणि प्रिया आलेली असते तेवढ्यात ती नोटीस त्याच्या आधीच आलेली असते आणि रविराज ती बघत असतो. तेव्हा प्रिया म्हणते, बाबा काय बघताय? तेव्हा रविराज म्हणतो, अगं अर्जुनने नोटीस पाठवली आहे, आता तुझी चौकशी होणार. आपण तुझी चौकशी थांबवली होती कारण तुझी मेंटल स्थिती चांगली नाही आहे म्हणून थांबवली होती, पण आता तुझी होणार. ती म्हणते, कशी काय? आता प्रिया हादरते. तो म्हणतो, सायकॉलॉजिस्ट समोर तुझी आता चौकशी घेणार आहे अर्जुन. ते ऐकून आता प्रियाला खूपच मोठा धक्का बसतो. आता प्रिया म्हणते, मी नाही बाबा, मी नाही देणार चौकशी करायला जाणार. तेव्हा रविराज म्हणतो, तुला जावंच लागेल, तुला जावंच लागेल, यावंच लागेल तुला, आणि आजच आहे ती चौकशी. इकडे अर्जुन, चैतन्य, सायली आणि सायकॉलॉजिस्ट येऊन बसलेले असतात, पण अजून काही प्रिया आलेली नसते, कारण प्रिया यायला तयार नसते. आता रविराज म्हणतो, तुला यावंच लागेल कारण सायकॉलॉजिस्ट समोर आहे, तो अगदी एकदम कायद्याने चालला आहे, आपण पण कायद्याने चालूया, काही घाबरू नकोस, तू सगळ्या प्रश्नांची उत्तरं दे, जे कोर्टात सांगितलं होतंस ना तेच आता इथे सांग. प्रिया म्हणते, पण नाही बाबा, मी नाही येणार, मला नाही यायचं आहे. तेव्हा रविराज म्हणतो, तुला यावंच लागेल तन्वी. आणि तो तन्वीला जबरदस्तीने घेऊन इकडे चौकशीसाठी येतो. आणि आता इथे प्रिया आलेली बघून अर्जुनला बरं वाटतं. अर्जुन म्हणतो, चला ही बया तरी चौकशीसाठी आली, रविराज सर तरी निदान तिला घेऊन आले.
आता प्रियाच्या चौकशीला सुरुवात होते. आता अर्जुन तिला एक एक प्रश्न विचारत असतो आणि ती उत्तरं देत असते. सायकॉलॉजिस्ट समोर प्रियाची तुतू मेमे होते. तिला काय बोलायचं हे समजत नसतं. आता रविराजचा सुद्धा जरा प्रियावर संशय येतो, कारण ही अशी का करते हे रविराजला समजत नसतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.